आयकर विभागाची जालना शहरात सलग दुसऱ्या दिवशीही तपासणी. आयकर विभागाच्या धाडसत्रामुळे व्यापाऱ्यांमध्ये खळबळ. आज दिनांक एक रोजी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार आयकर विभागानं जालना शहरात सलग दुसऱ्या दिवशी तपासणी केली आहे. आयकर विभागाच्या या धाडसत्रामुळे व्यापाऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. तीस ऑक्टोबर रोजी पहाटे मुंबई आणि नागपूर येथील आयकर विभागाचे अधिकारी सुमारे वीस वाहनातून जालना शहरात दाखल झाले. त्यानंतर त्यांनी शहरातील स्टील उद्योजक, व्यापारी, हॉटेल व्यावसायिक, ट्रान्सपोर्ट व्यावसायिक आणि ब्रोकर यांच्या घरांवर धाडी टाकत तपासणी सुरू केली. ही तपासणी काल दुसऱ्या दिवशीही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. उद्योजक, व्यापारी आणि ब्रोकर यांच्या घराजवळ खाजगी गाड्या दिसताच बघ्यांची गर्दी झाली होती. काल रात्री उशिरापर्यंत तपासणीची प्रक्रिया सुरू होती. या तपासणीत काही घबाड सापडलं का अथवा महत्त्वाची कागदपत्रे ताब्यात घेण्यात आली का, याबाबत शहरात चर्चेला ऊत आला आहे. आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळी पथके तयार करून एकाच वेळी हे धाडसत्र राबवल्यानं याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. मात्र या कारवाईमुळे शहरातील उद्योजक आणि व्यापारी वर्तुळात मोठी खळबळ निर्माण झाली आहे. या तपासणीत नेमकं काय सापडलं, काही घबाड किंवा मुद्देमाल जप्त झाला का, काही कागदपत्र ताब्यात घेण्यात आली का, याबाबत शहरात चर्चा रंगत आहे. सदर कारवाई तीस ऑक्टोबर रोजी पहाटे सुरू झाली होती आणि ती काल रात्री उशिरापर्यंत चालू होती.